आज मी तुम्हाला manifestation चा Thumb rule सांगणार आहे. हा जो Thumb rule आहे हा जर तुम्ही समजून घेतलात तर manifestation तुम्हाला खूप इझी पडेल. तुमचे जे काही डिझायर्स आहेत, तुमची जी काही स्वप्न आहेत ते मॅनिफेस्ट करणं, ते पूर्ण करणं खूपच सोपं जाईल. तर हा कुठला Thumb rule आहे हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. आता हा Thumb rule समजून घेण्यासाठी आपण एक एक्सपेरिमेंट करूया. आता तुम्ही जिथे बसला आहात, घरी असाल किंवा बाहेर असाल, ऑफिसमध्ये असाल, कुठेही असलात तरीसुद्धा एक 5 सेकंद घ्या आणि तुमच्या आजूबाजूला बघा. लाल रंगाच्या तुम्हाला किती गोष्टी दिसतात. फक्त लाल रंगाच्या गोष्टी मोजायला सुरुवात करा. 5 सेकंद झाली आहेत. तुम्हाला लाल रंगाच्या किती गोष्टी दिसल्या? काही ना काही तुमच्या माइंडनी कॅच केल्या असतील, प्रत्येकाचा नंबर वेगळा असेल, पण तुम्हाला लाल रंगाच्या गोष्टी तर दिसल्या, त्याच्यासोबत निळ्या रंगाच्या किती गोष्टी दिसल्या? अर्थातच तुम्हाला निळ्या रंगाच्या गोष्टी दिसल्या नसणार, कारण तुमचा सगळा फोकस, सगळं लक्ष लाल रंगाच्या गोष्टी शोधण्याकडे होतं. आपलं माइंड, आपला ब्रेन हे अशा प्रकारे काम करत असतं. आपलं पूर्ण लक्ष ज्या गोष्टीवर असतं त्याच गोष्टी आपला ब्रेन शोधत असतं. मग तुम्ही तुमच्या माइंडमध्ये नेहमी काय बोलत असता, तुमचे काय स्वतःबद्दलची मतं आहेत? मी अनलकी आहे, मला नेहमी दृष्ट लागते, माझी कामं होत नाहीत, माझ्याकडे पैसा येत नाही, माझ्याकडे पैसा टिकत नाहीत, माझ्याशी लोकं नीट वागत नाहीत, असं तुमच्या माइंडमध्ये तुम्ही बोलत असता का? असं जर तुम्ही बोलत असाल तर तुम्ही नेहमी त्याच सिच्युएशन्स किंवा तसेच लोकं अट्रॅक्ट कराल. जसं आत्ता थोड्या वेळापूर्वी तुम्ही फक्त लाल रंगाच्या गोष्टी नोटीस केल्या, तुमच्या ब्रेननी फक्त त्याच गोष्टी नोटीस केल्या, बाकीचे रंग नोटीस नाही केले. अशाच प्रकारे तुमचा ब्रेन तुम्ही जे स्वतःला सांगता त्याच गोष्टी नोटीस करतो आणि तेच अट्रॅक्शन होत असतं. याच्या उलट समजा तुम्ही माइंडमध्ये बोलत राहिला की मी खूप लकी आहे, माझ्याकडे पैसा खूप इझिली येतो, एफर्टलेसली येतो, मला खूप चांगली माणसं भेटतात, मला नेहमी चांगली ट्रीटमेंट मिळते, अशा प्रकारे जर तुम्ही माइंडमध्ये बोलत राहिला तर तुमचं माइंड तशीच लोकं आणि तशा सिच्युएशन शोधून काढेल आणि त्याच अट्रॅक्ट होतील. आपलं माइंड हे असं काम करत असतं.
आणखी एक उदाहरण देते. तुम्ही मोबाईलमध्ये बघा, एखादा टॉपिक शोधत असाल, एखाद्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ समजा बघायचा असेल आणि तो तुम्ही सर्च विंडोमध्ये तुमचा टॉपिक टाकता किंवा एखादी रेसिपी तुम्हाला शोधायची असेल तर तुम्ही सर्च विंडोमध्ये ते नाव टाकता आणि मग यूट्यूब काय करतं, त्याच टॉपिकचे बरेचसे व्हिडिओज तुम्हाला आणून देतं. तुमच्यासमोर एकाच टॉपिकचे बरेचसे व्हिडिओज येतात. हे ज्या प्रकारे काम करत असतं त्या प्रकारेच आपलं माइंडसुद्धा काम करत असतं. आपल्या माइंडमध्ये आपण काय फीड करतो, कुठला टॉपिक फीड करतो, काय विचार फीड करतो, काय बिलीफ फीड करतो किंवा आपण स्वतःशी वरचेवर नेहमी काय बोलत असतो, त्याच गोष्टी माइंड शोधत राहतो आणि त्याच गोष्टी अट्रॅक्ट होत असतात. मग याच्यासाठी आपल्याला आता काय हवं आहे त्याच गोष्टीवर फोकस ठेवायचा आणि त्याच गोष्टी माइंडमध्ये बोलत राहायच्या, त्याच गोष्टी रिपीट करत राहायच्या. मग माइंड त्या पॉझिटिव्ह गोष्टीच अट्रॅक्ट करेल, शोधून काढेल आणि तुमच्याकडे त्या घेऊन येईल. तुम्ही म्हणत राहिलात की मी लकी आहे तर तुमच्याकडे लक येईल. तुम्ही म्हणत राहिलात की माझ्याकडे पैसा खूप इझिली येत असतो, एफर्टलेसली येत असतो, तर पैसा तुमच्याकडे येत राहील. तुमच्याकडे तुम्ही म्हटलात की माझ्याकडे अपॉर्च्युनिटीज नेहमी चांगल्या येत असतात, तर तुमच्याकडे चांगल्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज येतील, चांगली चांगली माणसं तुम्हाला भेटतील. अशा प्रकारे तुम्ही तुमचं manifestation करू शकता. manifestation हे अशा प्रकारे होत असतं. फक्त जर तुम्ही टेक्निक्स करत राहिलात आणि माइंडमध्ये निगेटिव्ह गोष्टी असतील तर त्याचा काही फायदा होत नाही, त्या manifestation टेक्निक्सचा काही फायदा होत नाही. माइंडमधली जी निगेटिव्हिटी असते, माइंडचा फोकस जो निगेटिव्ह गोष्टींवर असतो तो तिथून निघाला पाहिजे आणि पॉझिटिव्ह चांगल्या गोष्टी ज्या आपल्याला हव्या आहेत त्या गोष्टींकडे तो फोकस गेला पाहिजे. हा manifestation चा Thumb rule आहे. तर आता याच्यापुढे तुम्हाला काय नक्की अचीव करायचं आहे, तुम्हाला लाईफमध्ये नक्की काय हवं आहे त्या गोष्टीवर फोकस ठेवा, त्या गोष्टी माइंडमध्ये रिपीट करत राहा. तर आजपासून हा manifestation चा Thumb rule तुम्ही फॉलो करायला सुरुवात करा आणि तुमचे काय रिझल्ट्स आहेत हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याच्यातून तुम्हाला काही व्हॅल्यू मिळाली का? या व्हिडिओमधून तुम्हाला काही व्हॅल्यू मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. संडे इव्हनिंगला 7 वाजता फ्री वेबिनार्स होत असतात. ते वेबिनार अटेंड करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्ट्रेशन करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.